पहिले लग्नाच्या आधी
खसखस बोलायचं.
शेरड राखले, पुन्हा शेरड राखल्यावर पुन्हा लग्न जमलं, पुन्हा काही दिवस सेंटरिंगचं काम केलं, 2-3 वर्ष सेंटरिंगचं केलं. पुन्हा लग्न जमल्यावर पुन्हा इथं सेंटरिंगचं काम होतं, मग बराचसे खांदले, तळ्यावर काम केलं.
रोजगार कमी होता.
रोजगार कमी होता.
काम बी येत नव्हतं ना, काम कुठे येत होतं?
लग्नाच्या अगोदर तुम्ही काय केलं होतं?
लग्नाच्या आधी शेरड राखलेली होती, पुन्हा शेरड राखली, सेंटरिंगचं काम केलं. सेंटरिंगचं पुन्हा इथं खेडेगाव पडलं, मग खेडेगावात लग्न झालं, पुन्हा मग सेंटरिंगचं सोडलं, पुन्हा मग बराचसा खांदले, पुन्हा तळ्यावर काम केलं 10 5-6 वर्षे.
तळ्यावर तुम्ही पोरं कोणाकडे ठेवत होते?
नगर फुलले.
गेलं किती वेळ काम केलं, रात्रंदिवस केलं का एक एक तास केलं, कसं केलं काम?
रात्रंदिवस केलं. पुन्हा 3 ड्युट्या करायच्या तळ्यावर.
किती दिवस जायचे कामावरती?
ते 3 ड्युट्या केले की 3 दिवस व्हायचं. असं हप्त्यातनं 10, 12, 13 दिवस घडायचं.
हां का?
15 दिवसात 20-25 दिवस घडवायचो.
एवढं कष्ट केलं.
हो.
रात्र डे नाईट काम करत होते काय?
हां, डे नाईट काम करायचं.
हा का लग्न झाल्यावर काय करत, लग्नाच्या अगोदर काय करत होते तो?
सांगितलं, हसायचं.
माझ्या लग्नाचं काय आता,
हा, हसायचं नाही.
मग झाले लय दिवस फुलले.
हां.
काम कष्ट करायला लागलं, वायलं टाकलं, बापाला काम येत नव्हतं.
हां.
म्या कसा तरी परपंच वाढला, ही चांगली लेकरं लागली आणखी लोकापाशी ठेवून 5-6 वर्ष तळव केलं, वरासं केली, 5 एकर रानवहीत केलं, जागा नव्हती, घरदार नव्हतं, लेकराला सांभाळाय कुणी नव्हतं. तसं पुष्टी घेऊन लेकरं सांभाळायची, काम करायचं, खायला धान्य आणायचं, कवा बाप द्यायचा, कवा वालूला जाऊन मी आणायचे, कमी कमी पडलं तर काय करावं. टाईम काढला, आता जायना, दुखणं येतंय सारखं. लेकरं बाळं मग चांगली झाल्यात, आता लेकराला लेकरं झाल्यात, आता एक राहिले तेवढा समसम दोघाचं चांगलं झाले, सगळं चांगलं बाबा, ठीक आहे. आता काय नाही बाबा, आता नुसतं करायचं आणि खायचं. आणि बापाला तर काम होत नाही, मला पण होत नाही, काय करते मग आता. सुना बी चांगल्या भेटल्या आपल्या, करत्यात बिचाऱ्या, देत्यात खात्यात, चांगलं चाललं बाबा, काय नाही टेन्शन आता. एवढं हे तुझी समसम झाली म्हणजे झाली, दोन लेकरं झाली झाली, काय नाही आमची बाबा.
72च्या दुष्काळात तुम्ही काय केलं सध्या?
72च्या दुष्काळात लहान होतो आम्ही.
लहान, लग्न नव्हतं झालं त्यावेळेस?
नव्हतं झालं लग्न, लहान होतो.
मग
84ला लग्न झालं.
84ला लग्न झालं का?
हां, 84ला.
किती वर्ष झालं आता?
आता 84 भरपूर वर्ष झाले. आता जवळपास 2026 चालू होईल. ते 26 आणि हे 35 वर्ष.
तेव्हापासून कष्ट केलं बाबा, कुणाचा आधार नव्हता, रानामाळात करायचं. आता कंबर दमदरीत नाही, पाय दुखत्या, दुखणं येतं, जेवण जात नाही. करायचं आता उगं दमदरीत चालायचं, जेवढं होईल तेवढं करायचं. काय करायचं आता, म्हातारा तरी लई लवकर गळाचं, काय करायचं, काम नको, धंदा नको, काय नको, काय करायचं.
हं.
लेकरं वाळायला लागली रांकी, आता त्यांचं बी चांगलं झालं, अजून बी होईन चांगलं. आता काय टेन्शन नाही, काय नाही. आई एक पोरीचं तिचं बी तिकडं पोरगं दहावीला आहे, पोरगी आठवीला आहे, काय टेन्शन नाही तिचं बी. जात्यात खात्यात, काय नाही, सगळं समाधान आहे बाबा.
हं.
काय टेन्शन लय अवघड.
काय अडचणी, गरिबी परिस्थिती कसं काढलं? किती हजेरी होती त्यावेळेसच्या काळात तुम्हाला?
हजेरी पहिल्यांदा 5 रुपये होते, पुन्हा 10 झाले, पुन्हा 11 रुपये, पुन्हा 50 रुपये झाले.
तुम्हाला असं काय आठवतं का की जेणेकरून मी लय काम केलं, कष्ट केलं, पैसे कुठं चीज झाले नाही?
हो, आठवतं.
हं, मग?
मस्त काम केले, 20 रुपयावर केलं सगळं ते का कॅनेल खाणला 8 वाजल्यापासून 5 वाजपर्यंत काम करायचं. खायचं कोरडं वलं असली तर असली, जेवाय नसलं तर नसलं, करून लावलं. आई बाप म्हणायचे, बाप म्हणायचा माझा नांदून नांदू बाबा, मी काय कमी पडलं तर मी देईन, पण आपलं तुझं मत चांगलं होईल, पोरं चांगली होत्या, सगळं चांगलं झालंय आता, काय टेन्शन नाही बाबा. आता यंदा काय शेताने भाग दिला नाही, काय नाही, पाऊस पडला.
आता तुम्ही शेततळ्यावर ज्यावेळेस कामाला जात होता, शेततळ्यावरती शेततळ्यावर ज्यावेळेस कामाला जात होता त्यावेळेस तुम्ही काय म्हणजे पोरं कुणाकडे ठेवत होते?
हं.
तुम्ही वायली तर राहिले होते.
पोरं काय नाही, पोराला काय तर मोकळं सोडून द्यायचं, कुठं कुठं बी फिरायची, कुठं बी यायची, खायची, कशी बी राहायची.
हा, कुठे हिंडायचं. हातात लाकडी घेऊन हिंडत होते, काय सांगावं, परिस्थिती लय होती बेकारी, कुणी कदर करीत नव्हतं.
आता काय?
पाऊस पडला तर मी वाटाने पळत यायची की माझी लेकरं गरीब, दोन बाय तीन लेकरं कुठं राहत्यान कुठं जात्यान, घरदार नव्हतं, काय नव्हतं. सासू होती तर ती सांभाळीत नव्हती. एकालाच लेकरांना बघायची, आपण तिच्यावर मदार दिली नाही, जा बापडी असं बापडी. लेकरांनी माझ्या याने माय हिंडायचं, सावलीला कुठंतरी बसून भाकरी खाऊन हापशाला पाणी प्यायची. इतकी कदर काढली लेकरांनी, कुठवर काढायची कदर. लहानाची मोठी केली, लागली लेका रुपाला लावली. लग्नाला बी ही बघितलं नाही, ती चार बहिणी असून त्यांनी कुठं बघितली नाही नवरी, काय नाही. लग्नामुळे टेन्शन यायचं, ह्याच्यामुळे टेन्शन, घरदारामुळे टेन्शन, पोट भरीत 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 जागा घेतली, एवढं घरदार बांधलं लेकरांनी, तिथं बी जागा जुगा घेतली. काय टेन्शन नाही, बरं आहे बाबा, सगळं सुखात आहे, काय टेन्शन नाही.
हं, हं, हं. आता काय लेकरं बाळं कशी सांभाळतात का नाही तुम्हाला?
सांभाळते ते.
सांभाळतात की लेकरं, लय भारी
हा?
सांभाळतात, चांगली सांभाळते.
सांभाळतात बाबा, लेकराचं पाय धुवून प्यावा, चांगली सांभाळतात, लेकराचं काय नाही.
हो, सुना चांगल्या आहेत, पोरं चांगली, सगळे चांगले.
हं, हं.